तर मित्रांनो, जबरदस्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पटकन कळेल तुम्हाला. तर बघा या ठिकाणी फुल गर्दी झालेली बघा, काय भानगड आहे आपण बघूया.
ही बाई गाडी
काय झालं? कोणती गाडी आहे? ही गाडी आहे, ही गाडी का?
हा, त्यांची गाडी.
कोणाची?
हे बाय,
हां, काय झालं?
हे कुंडलिका काढून देणार आहे.
कुंडली का? हां,
हा, जवळ सायकडातून एक लाख रुपयाच्या वर यांनी ना जमा केले.
बर,
दीडशे दीडशे रुपये कुंडलिका काढून द्यायचे, परत हातात गाडा घालायचे खडे असतं ना, हा ते लोकांना दिलेले, कोणाला सतरा हजाराला, कोणाला वीस हजाराला, कोणाला पाच हजाराला, कोणाला तीन हजाराला, असं हे पुरं गाव यांनी लुटलेलं आहे.
हां हां, खडे, हां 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 हां.
आता ही बाई गाडी पाहिली की मध्ये आलेली
कोणती गाडी आहे? नवीन गाडी आहे.
हा, जवळजवळ हे पूर्ण गल्ली आहे ना, ही पूर्ण गल्ली लुटली यांनी.
हां, कुठे आहे ते? किती लोक आहे?
जवळजवळ दहा बारा जणांची टोळी येते जवळजवळ.
दहा बारा जणांची टोळी
हा, आता ते ज्याचे त्याचे पैसे आहे ना आता परत देऊ राहिले ते.
देव राहिले का?
हा, पण लय मोठं
बरं, कोण कोण लुटले इथं त्यांचे? मला
हे
साडेसतरा गेले आमचे, साडेसतरा हजार.
तुमचे साडेसतरा. काय सांगितलं होतं त्यांनी तुमच्याकडे येऊन?
ते बुवा काही ग- कुंडली दोष वगैरे म्हणे, खडा घ्या म्हणे, असं तसं करा.
हां हां हां.
साडेसतरा हजार रुपये घेतले त्यांनी. मी असे फ्रॉड निघाले ते.
तुझ्याकडे कधी आले होते?
आता पंधरा वीस दिवस झाले.
हे बाई, देवाचं नावाखाली, श्री स्वामी समर्थ देवाच्या नावाखाली यांनी लुटला लुट केली.
हा, देवा.
त्यांनी सांगितलं केंद्रातून आलोय आम्ही. त्यांनी सांगितलं केंद्रातून आलोय आम्ही.
हा, आम्ही स्वामी समर्थ केंद्राचे माणसं आहे, आम्ही देवाचे पुजारी आहे, असं करून लोकांची लुटालूट केली.
बर बर,
आणि ते केंद्राचे नाव पण सांगत नव्हते. त्यांना नाव विचारलं तरी नाव सांगत नव्हते काय.
कुठले ते? त्यांचं काही नाव गाव?
त्यांचं नाव त्यांनी त्यांचं स्वतःचं नाव सुद्धा सांगितलं नव्हतं.
तर चला मित्रांनो, आपण जाऊया. कोण लोक आहे ते कळेल तुम्हाला, दाखवतो मी शंभर टक्के. बघा या ठिकाणी ही गर्दी आहे, कोण कोण आहे बघा इथं.
मीडिया आली रे.
हा, काय आहे यांचं, काय पुरावा आहे?
इकडून या साईडने पुढे.
विशाल
कोळपेवाडी शहाजापूर.
या ठिकाणी आसपास शेत पण आहे
अहमदनगर जिल्ह्यामध्ये चालन दादा. कोळपेवाडी कारखाना म्हणलं तर तिथं झालं ना.
गाडीचा.
गुरु दाखवून त्यांना गुरु.
हे बघा,
हे माझं आयडेंटिटी कार्ड, हे मी स्वतः गॅस याचे काम करतोय.
तुम्ही ड्रायव्हर आहे, हे आयडेंटिटी कार्ड. विशाल कुठे गुरु?
मी मागून फोन केलाय.
यांनी लुटले का लोक?
हो.
किती लोक हो तुम्ही?
हा,
किती लोक आहे तुम्ही? तुम्ही किती लोक आहे?
आम्ही तीन जणच आहे आणि त्यांचे पैसे पण दिले आम्ही कुंडलिकांचे पैसे सगळे आहे तेवढे रिटर्न करून दिले त्यांना.
एक. पण तुम्ही अख्खा गाव लुटला म्हणे.
अहो नाही, गावाचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये. आम्ही नाही लुटलंच नाही तर कसं काय म्हणायचं.
काहीच नाही.
आता ज्यांनी ज्यांनी आमच्याकडे कुंडल्या काढले ते स्वतः येऊन पैसे घेऊन गेले, स्वतःहून पैसे घेऊन गेले ज्यांनी काढेल त्यांनी.
कुंडलीचे किती घेता तुम्ही
एकशे अकाउंट रुपये
आणि किती दिवसात कुंडली देता?
दोन दिवसात.
दिल्या का लोकांना?
हो दिले ना.
बरं, तुमची शिक्षा विद्या काय ते सांगा ना आम्हाला.
बरे.
आम्हाला कळायला पाहिजे तुमची शिक्षा विद्या काय, तुमच्या काय विद्या आहे ते आम्हाला कळायला पाहिजे ना. तुम्ही बाहेर येड्यात काढलं.
हा.
सगळे गरीब दुबळे इथं, सगळे गरीब दुबळे, सगळे हातावर परपंच आहे लोकांचे.
आम्ही या भाऊंना सुद्धा तुम्हाला कुंडली का सांगितलं
तुम्ही जर हा तुमच्या का गाडी सुद्धा बिगर पासिंग गाडी आहे.
एवढ्या मागाची गाडी तुम्ही किती दिवसापासून
तुमच्या का गाडी सुद्धा बिगर पासिंग आहे यांच्या का?
त्या टाइमला मी पैसे काढणार होतो.
हे लोक एकशे एक्कावन्न रुपयामध्ये कुंडली काढून देतो म्हणता. एकशे आधी नाव वगैरे घेता, जन्मतारीख घेता आणि दोन दिवसानंतर कुंडलिका आणून देता. कुंडलिका आणून दिल्यानंतर सांगत्या का तुमच्या घरात असा दोष आहे, तुम्हाला असा दोष आहे, मंगळ आहे, याचा हा खडा घालावा लागेल, त्याचा तो खडावा घाला घालावा लागेल. मग त्यांच्याकडे ते खडे ते खडे कोणता पाच हजाराला आहे, कोणता दहा हजाराला आहे, कोणी सतरा हजाराला आहे, असं लोकांनी ते खडे घेतले पण.
तर चला पाहूया. इथं पाहिली का मित्रांनो, खूप गर्दी झालेली आहे. का ही तर सायखेडा गावामधील एक गल्ली आहे शाळेजवळ. तर या ठिकाणी पोलीस कर्मचारी पण आले बघा, पोलीस पण आलेले या ठिकाणी. हे बघा,
ए चाल रे भाऊ, चाल इकडे.
पैसे त्यांच्या ताब्यात देऊन टाका.
चला पोलिसांच्या ताब्यात देऊन टाका.
तुमचं काय शहानिशा करायची तिथं चला, त्यांना सांगा.
चला पोलीस स्टेशनला कोण फिर्याद द्यायला येतंय? चला बरं, कोण तक्रार द्यायला येतंय त्याला सोबत घेऊन चला.
चला
चला घ्या गाडीवर बस.
चल तिथं तिथं जा.
नाही नाही, ती गाडी चावी घेतली.
घेतले ना?
गाडीला हात लावू नका फक्त.
तर मित्रांनो ही नवीन गाडी आहे. हे बघा, या गाडीचा नंब नंबर सुद्धा नाही या गाडीला. हे बघा, चकाचक गाडी आहे. या लोकांनी खूप पैसे लुटलेत या सायखेडा गावामधून. आणि या ठिकाणी पोलीस आलेले, आता त्यांना घेऊन चालले त्यांची शहानिशा चौकशी करण्यासाठी. तर हे बघा, ही कोणती पंच गाडी आहे बघा, ही या पंच गाडीमध्ये आलेले हे लोक.
नाही सर, ऐका ना, ज्यांचे पैसे होते ते स्वतःहून घेऊन गेले. आता जर असले, ऐका ना, असले ना देईल.
नाही नाही, आता गावातले किती पैसे तिथं आता तुम्ही चला, तुमची गाडी तिथं, तुमची कोणाचे रजिस्ट्रेशन आहे, कधी कधी गेले गाडीला बाहेर काढल्या काढल्या नंबर पाहिजे, तुमच्या गाडीला नंबर नाहीये.
हा बर, चला चला चला. आता ते पाच सहा दिवस झाले तिला नंबर द्यायचं बाकी.
कसं काय बिगर रजिस्ट्रेशनचे चालत?
बरं ऐका तुम्ही तुम्ही ऐका आता काय करू ऐका आता ऐक, याला गाडीवर घे.
चला तिथं चेक करू आपण, चला तिथं. हे दारा हे दारा काय कोण तक्रार देते तुमच्यातलं?
आणि बरं फिर्याद द्यायला कोण येत आहे? तक्रार द्यायला कोण येत आहे?
चला चला भाऊ, चला
तक्रार द्यायला एक जण आम्हाला पा- सोबत पाला.
चला तिथं.
चला. हा, शोधा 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 त्याला, त्या पोराला शोधा बरं.
अरे कुठे आहे ते बघा ना, मग शोधा ना, शोधा ना तोच त्याचा नंबर बिंबर काही
काय तो कुठे गेला?
शोधा ना, शोधा ना.
हरवला म्हणजे तुम्हाला लक्ष ठेवता येत नाही का तुमचा पोरगा आहे?
गर्दी झालेली होती.
तिकडे पुलावर प्रॉब्लेम झाला.
किती जण आहे तुम्ही? किती जण आहे?
मी गाडी चालवत होतो.
चला ये चला.
बरं चला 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 चला.
तर मित्रांनो बघा, या ठिकाणी दुसरे ही पोलीस स्टाफ कर्मचारी या ठिकाणी आलेले आहे आणि मोठा घोळ आहे आणि मोठा घोटाळा आहे. तर बघा, ही नवीन गाडी घेऊन आले अक्षरशः, म्हणजे ते सांगताय की पाच सहा दिवस झाले आणि नंबर टाकलेला नाही गाडीवर. बिना नंबरची गाडी कशी बाहेर फिरू शकते, आहे का नाही? हे बाई, हे सर्व त्यांच्या त्यांच्या गाडीमध्ये चालले, आता त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन चाललेत पोलीस कर्मचारी.
लिस्ट मध्ये प्र- त्याच्यातले काही पैसे घेतले, बाकी पैसे त्यांचे.
हे बघा, म्हणजे लोक कशा पद्धतीने लुटालूट करता बघा. देवाच्या नावाखाली कुंडल्या काढून देतो अगदी दीडशे रुपयात म्हणे, आणि दो दोन दिवसानंतर कुंडल्या घरोघर घेऊन आले की त्यांना सांगायचं कुंडलीमध्ये हा दोष आहे तो दोष आहे, मग तुम्हाला हे करावं लागेल ते करावं लागेल. मग लोकांकडून खोटं बोलून पैसे लुटालूट करायचे. म्हणजे या पद्धतीनं यांनी पैसे कमवले जमवले. तर यांना आता पोलीस कर्मचारी पोलीस स्टेशनला घेऊन चालले बघा.
ए गाड्या काढा रे, इकडूनच जाऊ द्या, गाड्या काढा पुढे घ्या.
तर बघा या ठिकाणी एवढे लोक जमा झालेले होते आणि इकडं या महिला या ठिकाणी आहे. आता ही गाडी पोलीस स्टेशनला गेलेली आहे आता या लोकांना घेऊन. तुमचे किती पैसे घेतले होते?
अकरा हजार अकरा हजार.
अकरा हजार. तुम्हाला काय कुंडली तुमची का काढून दिली होती का त्यांनी?
काय बाय आता घरी, बाय माणसं होत्या घरी, काय
त्यांनी कुंडली काढली, फोनच उचलले नाही नंतर.
हा,
आता बाय माणसं होत्या घरी, त्या बायाला काय
म्हणजे बाय माणसं पाहून बाया त्यांच्या बोलण्यात फसल्या गेल्या आणि बायांनी अकरा हजार रुपये काढून दिले ना.
हा
तर असं या गल्लीमध्ये अजून किती लोकांना फसवलं यांनी?
मग जणाला फसवलं, पाच पन्नास जणाला फसवलं.
पुरी गल्लीच आहे, पुरी या गल्लीला फसवलंय.
अरे बापरे. तर अखेर म्हणजे तुम्हीच धरून दिले ना हे लोक, बरं झालं.
हा,
त्याच्यामुळं रस्त्यावर येणाऱ्या कोणावरही विश्वास ठेवायचा नाही असा.
बाकीची जनता वाचली.
रस्त्यावर अगदी साड्या विकणारा जरी आला ना तरी त्याच्याकडून काही घ्यायचं नाही, भले दुकानात दोन पैसे जास्त जाऊ द्या नाही का. आता पोलीस स्टेशनला घेऊन गेलेत त्या लोकांना जे कुंडली काढून द्यायचे, लोकांना लूटमार करायचे, तर पोलीस त्यांना घेऊन गेले. आता तिथं त्यांची सगळी चौकशी होणार आहे, विचारपूस होणार आहे. या ठिकाणी प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये घराघरामध्ये जाऊन या लोकांनी लूटमार केली. अक्षरशः कुंडल्या काढून द्यायच्या आणि कुंडलीच्या कुंडली दिल्यानंतर त्यांना सांगायचं की तुम्हाला हा दोष आहे तो दोष आहे, वास्तुदोष आहे, मंगळ दोष आहे, गुरु दोष आहे, काही वेगवेगळे कारणं सांगून अक्षरशः लोकांच्या भावनांशी खेळले, त्यांच्याकडून पैसे उकळले. तर मित्रांनो, असं रस्त्यावर आलेला कोणी असो, साडीवाला साडी विकणारा जरी असला तरी त्याच्याकडून साडीसुद्धा घेऊ नका. मी तर म्हणतो दोन पैसे दुकानात जाऊ द्या ना, नाही का. पण बऱ्याचदा बाहेरून येणारे लोक खूप फसवतात, खूप. सगळे तसे नसतात, पण मग जवळपास जास्तीत जास्त लोक फसवणारेच असतात रस्त्यावर येणारे. तर मित्रांनो, आता मी भावाच्या घरी आलेलो आहे. आता अर्पिता फोटो स्टुडिओ हे घर आहे त्याचं. भाऊ आहे, भावाने मला फोन केला होता आणि मी ताबडतोब या ठिकाणी आलो.
नाही ना, बाराशे दिले ना.
नाही ना, दीडशे दीडशे रुपये नाही होते ना, सहाशे रुपये दीडशे रुपये होते ना पत्रिका.
कोण म्हटलं तुम्हाला?
अरे तेवढं काय दीडशे रुपयेच म्हटलं कुठं ते
बाराशे दिले तीनशे तीनशे नी.
घाबर आहे, दीडशे दीडशे रुपये म्हटले.
अहो बाराशे रुपये दिले पहिल्या टप्प्याला, बा तीनशे रुपये सहाशे रुपये दिले आणि दुसऱ्या टप्प्याला सहाशे रुपये दिले.
नाही का? दीडशे दीडशे नाही दिले होते ते.
तुम्ही वेड्यात का काय? मला विचारायचं नाही इथं काय नुसतं पळत जाते.
बाराशे नाही, मला माहिती आहे ना, मी दिले ना माझ्या हाताने.
अहो तुम्ही विचारायचं नाही शत.
एका जणा एका जणाचे दीडशे रुपये होते. आपण एक दिले होते, दोघांचेच दिले होते.
त्याच्या आधी आपण तीनशे रुपये दिले ना.
दोघांचे तीनशे रुपये दिले, नंतर दोघांचे तीनशे रुपये दिले, असे सहाशे रुपये. हे बाई सहाशे रुपये दर. आणि इथून पुढं असं रस्त्यावर कोणी बी आलं, भविष्य सांगणार, वस्तू देणार, कोणाकडून काही घ्यायचं नाही.
अहो त्यांनी काय गोष्टी ना अशा खऱ्या खऱ्या सांगितलं, मग विश्वास पटला माझा.
आणि तेच
ते विश्वास पटण्याजोगाच बोलत राहते ते बरं का.
आणि त्याच्यानंतर मी त्याला फोन करून बोलवलं होतं,
आणि त्यांनी जवळजवळ इतक्याच एक एक लाख रुपये वाटले लोकांचे. या अंगठ्या दिल्या ना त्या रत्न, ते ते लोकांनी घेतले सतरा सतरा हजार रुपयाला.
ते आपण नव्हते घेतले
ते सतरा सतरा हजार रुपये लोकांचे वाटून दिले. आणि ते कोणत्या गाडीत आले तुला माहिती का?
पंच
पंच गाडी होती जवळजवळ, तिची किंमत माझ्या मते दहा बारा लाख रुपये. नवी गाडी, तिला अजून नंबर प्लेट नाही.
नंबर नाही त्याच्यात.
तरी माझी म्हटलीच होती,
त्या.
हां हं हं
हे लोक आहे ना फसवणार राहते, त्याच्यावर विश्वास ठेवू नको. तरी मी ठेवला. आणि एक तासापासून तिथं लोक जमा झालेले होते. मी वरतून घरावरून पाहू राहिलो गमत काय झालं काय झालं.
हां
नंतर म्हटलं जाऊन पाहू आपण. तेव्हा मला कळालं की हे कुंडलीवाले हो.
हां
तेव्हा मी घाई घाई घरी आलो, त्या कुंडल्या घेतल्या, म्हटलं पैसे काढ माझे.
हां हां हां
सहाशे रुपये माझे घेतले पहिले. आता पोलीस आले, पोलीस त्यांना आता घेऊन गेले. जवळजवळ त्यांची टोळी आहे, मी तर म्हणतो दहा बारा जणांची टोळी येते. आता कसे गबाळ्यावाने राहत त्या दिवशी एकदम इन बिन मध्ये सेंट बिंट
हां
हा, आणि श्री स्वामी समर्थ म्हणत होते.
आणि बोलणं चाललं.
आता आपण स्वामी बघतो ना, आपण आंधळा विश्वास ठेवतो कोणावर
हां
हा,
पण.
हं.
देवाचं नाव करून त्यांनी आलं लक्षात लोकांना लुटलंय.
लोकांना लुटलं.
आम्ही पुजारी आहे, स्वामी भक्त आहे, आणि स्वामी भक्त सायखेड्यात भरपूर आहे, त्याचा त्यांनी भरपूर फायदा घेतला.
तर मित्रांनो, आता जे कुंडली काढून देणारे होते तर त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहे. आता पुढची कारवाई जे काय होईल ते पोलीस स्टेशनवाले तिथं करतीलच, त्यांच्यावर काय गुन्हे दाखल करायचे ते करतीलच आता. कारण की त्या लोकांनी जिथं जिथं आता समजा हे सायखेडा गावामध्ये आले, आता हे सायखेडा गावातून कॉलेज रोड समोरच्या गल्लीत हे पकडले गेले, मग तिथले लोक गोळा झाले आणि बरेच जे जे गोळा झाले त्या त्या लोकांचे त्या लोकांनी पैसे परत दिले नाही का. तर असं सायखेड्यात अजून बऱ्याच घराघरांमध्ये यांनी जाऊन कुंडल्या काढून दिल्यात, पैसे गोळा केलेत, यांनी काय ते दोष सांगून पै काही खडे विकलेत. तर अगदीच खूप महागातले महाग खडे विकले यांनी आणि लोकांनी घेतले पण, एक विश्वास ठेवून लोकांनी खडे पण घेतले. तर आता काही लोकांना माहीत नाही का यांना आता हे पोलिसांनी पकडलंय किंवा यांनी लोकांचे पैसे परत केले म्हणून. आता बाकीचे तर फसलेच गेले समजा. आता जे खडे दिले समजा मित्रांनो, त्या लोकांनी लोकांना जे खडे दिलेत आता त्याची काय गॅरंटी का ते असली का नकली का नुसतेच साधे खडे दहा वीस रुपयाचे बाजारात मिळतात असे, किंवा त्याची काही किंमतही नसेल नाही का. तर अशा बऱ्याचदा गोष्टी घडतात. तसंच सायखेड्यासारख्या गावासारखे आपल्या आजूबाजूला अनेक गाव आहे, है की नाही. तर कितीतरी गावामध्ये जाऊन या लोकांनी लोकांना फसवलं असेल, कुंडल्या काढून खडे विकले असेल, तर किती मोठी यांनी माया गोळा केली असेल नाही का. तर याच्यात बरेच लोक जमा आहे समजा, काही काही लोक तर तिथून हळूच
अं, तिथून कल्टी मारली, म्हणजे तिथून गायब झाले काही लोक. तर ते त्याच्यातले काही पकडून तिथं पोलीस स्टेशनला नेले त्यांना आता. तर लक्षात ठेवा, आता पुढचे प्रोसेस आता पोलीस कर्मचारी करतील, जे काय होईल ते होईल, नाही का. तर मित्रांनो, असं कोणी आलं दारावर तर फसू नका, सावध राहा, सतर्क राहा. अगदी माझा भाऊसुद्धा त्याच्यात फसला बघा, आहे का नाही. तर मी तर घरच्यांना कायम सांगत असतो, घर तिथं दारावर आलेली वस्तू काही फुक स्वस्तात जरी भेटली ना किती तरी घेऊ नका. अगदी आपण ऑनलाईन काही वस्तू घ्यायला गेलो तरी तिथे फसवणूक होते. यार बघा, माझी त्या दिवशी ऑनलाईन इंस्टाग्रामवर ॲड पाहिली, तिथून माझी फसवणूक झाली. हजार रुपयाला चुना लागला. हजार रुपयाचं कवर मागवलं आणि ऑनलाईन कवर आलं मला दहा वीस रुपयाचं. तर ते रिटर्न करण्याचा ऑप्शनसुद्धा नव्हता त्या ठिकाणी. म्हणजे असं होतं. त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष दुकानामध्ये जा, तिथून तुम्हाला जे पाहिजे ते घ्या. दोन पैसे जास्त गेले तरी चालतात, नाही का. तर असो, लक्षात ठेवा, सावध राहा प्रत्येकाने, सतर्क राहा. हे सायकड्यामध्ये पकडले हे लोक कुंडली काढून देणार आहे. अजून किती गावांमध्ये यांनी असे पैसे गोळा केले काय माहीत नाही, पण तर काळजी घ्या मित्रांनो. मी तेच थांबतो आता.